जेणे संग्रामी हरू जिंतिला, निवातकवचांचा ठावो फेडिला, तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी. ज्याने युद्धामध्ये शंकरांनाही जिंकले आणि निवातकवच नावाच्या राक्षसांचा ठाव ठिकाणाही नाहीसा केला, तो अर्जुन आप्तेष्टांना पाहून एका क्षणामध्ये मोहाने ग्रासला गेला. जैसे भ्रमरभेदी कोडे, भलतैसे काष्ठ कोरडे, परी कळिके माझी सापडे कोवळिये. भ्रमर हा वाळलेले कठीण लाकूड सहज कोरतो, परंतु कोवळ्या कमळकळीमध्ये रात्रभर अडकून पडतो. तेथ उत्तीर्ण होईल प्राणे, परी ते कमळदळ चिरू नेणे, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. तो त्या ठिकाणी प्राणास मुकेल, परंतु कमळाविषयीच्या स्नेहामुळे तो कमळकळी कोरून बाहेर पडत नाही. त्याप्रमाणे आपल्या आप्त लोकांची मोह ममता कोवळी असली तरी त्यातून बाहेर पडणे महाकठीण आहे. हे आदिपुरुषाची माया, ब्रह्मेयाही न येची आया, म्हणवूनी भुलविला ऐके राया, संजयो म्हणे. संजय म्हणाला, हे धृतराष्ट्र राजा, हा मोह म्हणजे परमात्म्याची माया आहे. ही ब्रह्मदेवालाही आकळली जात नाही. म्हणूनच या मायेने अर्जुनालाही मोहित केले आहे. अवधारी मगतो अर्जुनु, देखोनी सकळ स्वजनू, विसरला अभिमानू संग्रामींचा. हे राजा, अर्जुनाने आपले सर्व स्वजन पाहिले आणि युद्धातील सर्व अभिमान तो विसरून गेला.